योग साधनेच्या माध्यमातून सकारात्मक, मानसिक व शारीरिक संतुलन साधणे शक्य- डॉ. विजय कोकणे. Jan Shikshan Sansthan Raigad च्या माध्यमातून आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा. भारत सरकारच्या कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालयाची योजना Jan Shikshan Sansthan Raigad च्या माध्यमातून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतील विद्यार्थ्यांसह एकदंत नगर सहाण अलिबाग या ठिकाणी शुक्रवार दिनांक 21 जून 2024 रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. योग साधनेच्या माध्यमातून सकारात्मक, मानसिक व शारीरिक संतुलन साधणे शक्य असल्याचे मत कार्यक्रमाप्रसंगी संचालक डॉ. विजय कोकणे यांनी व्यक्त केले. संस्थापक अध्यक्षा डॉ. मेधा सोमय्या, अध्यक्ष डॉ. नितीन गांधी, उपाध्यक्ष सौ. रत्नप्रभा बेल्हेकर, संचालक डॉ. विजय कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली रायगड जिल्ह्याभरात JSSच्या माध्यमातून विविध कौशल्य उपक्रम राबवले जात असताना कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय भारत सरकार यांच्या विशेष पुढाकारातून भारतभरात मोठ्या प्रमाणावर आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा केला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेतील विद्यार्थ्यांबरोबर आज सदर उपक्रम राबवला जात असताना कार्यक्रमाप्रसंगी संचालक डॉ. विजय कोकणे, अकाउंट मॅनेजर सौ. प्रतीक्षा चव्हाण, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी कुमारी राजश्री नाईक, प्रशिक्षक सौ. अस्मिता भोईर, कुमारी रिद्धी पाटील, श्री अजय पाटील, श्री हिमांशू भालकर, कुमारी प्रांजल पाटील, श्री नवनाथ पोईलकर, सौ. भारती पोईलकर व प्रशिक्षणार्थी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम उत्साहात पार पडला. महामुंबईसह मिलिंद खार पाटील, अलिबाग.